जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सध्या आहोत भारतातलं पहिलं मानाचं मैदान संपन्न होतं आहे त्या ठिकाणी, म्हणजेच परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या सुवर्णनगरीमध्ये म्हणजे पुसेगावमध्ये. मित्रांनो, या मैदानामध्ये कोणकोणते नंदी दाखल झालेले आहेत पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, जबरदस्त असा पळतो आणि निकालाचा बादशाह म्हणून ज्याला संबोधलं जातं तो म्हणजे मानघरकरांचं वादळसुद्धा या मैदानामध्ये दाखल झाले. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आलंय हिंद केसरी पुसेगावच्या मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, आपण पाहू शकता शंकर सुद्धा मैदानात आलाय. मित्रांनो, संदीप भाईंचा हरण्यासुद्धा मैदानात दाखल झालाय. बाकी कसं काय नियोजन आहे आज? कोणी हरण्याबरोबर?
आज शिंचा शंकर.
शंकर आहे. बरं, चला शुभेच्छा. अरे गार लागतं काय रे? गार लागतंय, लय गार लागलं बाई.
लय लागलं तर काय रातभर गार लागलं झोपला
बरं बरं बरं. आज कसं काय आहे? कोण आहे ह्याच्या ह्याच्याबरोबर कोण आहे?
घरचा साज.
घरचा साज. नावं सांगा दोघांची. ह्याचं शिवा आणि बंट्या.
शिवान बांधते.
गाव कुठलं?
नांदवळ.
नांदवळचा शिवा आणि बंट्या आलाय. अं, घरचाच का उसाच पळवताय?
घरचाच घरचाच.
का पळवताय पण घरचा?
गाडी घटती आहे, गाडी चांगली पळते.
बरं बरं, त्याच्यामुळे हिंद केसरीच्या मैदानात घरचाच साज.
हम्म.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
तर नाव काय आहे?
पाखरे.
पाखऱ्या. गाव कुठलं?
सोमंत फलटण.
सोमंतळीचा पाखऱ्या आलाय बघा फलटणचा. आणि ह्याचं नाव काय पलीकडच्याच आहे?
तो सिकंदर.
सिकंदर. कसं काय नियोजन आहे?
घरची गाडी.
घरची गाडी. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. संतोष भाऊ नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
कुणा कोणाला घेऊन आला आज?
आज रायफल.
रायफल. मित्रांनो, रायफल आली बघा बारामतीहून.
पलीकडे कृष्णा आहे.
पलीकडं कृष्णा, लालबागचा कृष्णा आहे.
कृष्णा लालबाग.
आणि रायफलचं कसं काय नियोजन आहे आज?
रायफलचं नियोजन अं, ह्याच्या नाथाबरोबर आहे, आसू सोनगावच्या.
आसू सोनगावच्या नाथाबरोबर आहे. आणि त्याचं पलीकडच्याचं
पलीकडचं पेढा.
पेढा कुठला? सातारा रोडचा.
साताराचा पेढा.
वा, सुंदर नियोजन केलंय. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
मित्रांनो, तावरे पाटलांचा कृष्णा आलाय बघा लालबागवरनं.
नमस्ते.
नाव सांगा प्रेक्षकांना.
अक्षय मोरे.
बरं, आणि कोणते कोणते नंदी घेऊन आलाय?
अंजीर आणि सुंदर.
मित्रांनो, हा सुंदर आहे बघा आणि पलीकडचा हा अंजीर आहे. आणि ती पलीकडची दोन मित्रांची कोण आहे?
अं, मित्रांचेच आहेत.
बरं, नाव काय पलीकडचे त्याचं?
याचा संभा आणि याचं वजीर.
सांबा वजीर. गाव कुठलं सांबा वजीरचं?
सातारा.
सातारा. आणि ह्याचं सुंदर सण ह्याचं?
याचं पण सातारा माळ्याचोटे.
माळ्याची वाडी. बरं, कसे पैरे आहेत दादा?
फुटून आहेत.
होय, फुटून पैरे आहेत का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
हा हा, धन्यवाद.
तर नाव काय तुझं?
समर्थ गायकवाड.
कुठलं गाव?
अं, बार्शी.
बार्शी. आज कोणते कोणते नंदी आणले? ह्याचं नाव काय बसलेलं आहे? मग हौशान पलीकडचा लाडक्यान हौशा.
हौशा. लाडक्या.
चांगले नाव ठेवलं त्यावर. कसं काय नियोजन आहे दोघांचं?
दोघांचा हे दिवस आहे तो आज ही आदत एकत्रच आहे.
नाही नाही, नियोजन कसं आहे? सा एकत्र पडणार आहेत की वेग एकत्र आहेत. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, घोटावडे मुळशीचा चिक्क्या पण आला. आणि पलीकडच्याचं नाव काय? हां, हळद्या. कसं काय नियोजन आहे दोघांची?
हीच गाडी ग- घरचीच, घरचा साज आहे का? बरं, आणि प्रेक्षकांना नाव सांगा तुमचं दादा.
किशोर कांदर.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आटपाडीकरांचा सर्जा सुद्धा आलाय. दादा नमस्ते.
नमस्ते.
अं, नाव सांगा प्रेक्षकांना एकदा.
विकास पवार.
बरं, कोणते कोणते नंदी आणले दादा?
स सर्जन सुंदर आणले ते.
सर्जा आणि सुंदर. कसं काय नियोजन आहे?
नियोजन घरचीच गाडी.
घरचीच गाडी. बरं बरं, चला. शुभ शेटणी केलंय, घरचीच गाडी पळवायचं नियोजन.
शेटनी केलंय नियोजन. हो, घरचीच गाडी पळवून.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
हा.
तेजा आणि हो सर्जा.
सर्जा.
गाव कुठलं तेजा सर्जाचं?
पिंपरी चिंचवड.
तुम्ही कसं काय नियोजन आहे दादा?
घरचीच गाडी.
घरचीच गाडी. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, माहुलीचा खंडे आला आणि पलीकडे बसला तो भेंडावड्याचा टेस्टर पण आलाय. दोघांचा एकत्र पायरा आहे काय? वेगवेगळं वेगवेगळं. ह्याच्याबरोबर कोण आहे?
त्याच्यावर आता पाहुण्यानं केलाय पायरा.
पाहुण्यांनी केलेत का पैरे? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना. पहिले सोमंतळीचे नाव काय आहे अलीकडच्याचं?
सोमन थळीचे. तुफान.
तुफान. पलीकडचा?
शंभून सर्जा.
शंभू आणि सहजा. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
ठीक आहे.
तुम्ही पाहू शकता महाराज सुद्धा मैदानात दाखल झालाय. मित्रांनो, बादल सुद्धा दाखल झालाय मैदानामध्ये, तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, बादल पण आलाय. हा माधवा जपान आणि त्याच्या पलीकडचा तो रॉकी. गाव कुठलं आहे तिन्ही बैलांचं? वाई तालुक्यातलं सुरूर. मित्रांनो, आणि नाव काय बैल मालकांचं?
बैल मालकाचं नाव विनोद चव्हाण.
हा हा विनोद चव्हाण.
विनोद चव्हाण.
दुसरं?
दुसरं सागर चव्हाण.
हा, आणि दुसरं अजून?
चेतन साळुंके.
चेतन साळुंके. बरं, चला शु आणि पैरे कसे आहेत?
तिन्ही पण बैल सुरूर मधलीच आहेत. पैरे आमचे आता जपान आणि रॉकी एकाच गावातले, म्हणजे गावचा साज तो पळणार आहे आणि बादलभर आपला जोडीदाराचाच आहे.
हां,
हा.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. नो सर्जा आलाय. गाव म्हसवडचा सर्जा. कसं काय नियोजन आहे?
सौरभ इंगळे यांनी केले.
बरं, सौरभावनी केले. बरं, चला शुभेच्छा.
मोडक वडकीकरांचा चॉकलेट
वडकीकरांचा चॉकलेट पण आलाय. पलीकडचा?
आणि ते देवराम थोरवेंचा मिल्का शेट खंडाळा.
मिलकश खंडाळा. कसं काय नियोजन आहे दोघांचे?
दोघं सोबत पळणार आहेत.
सोबत. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता सासुर्वेकरांचा अंजीर सुद्धा दाखल झालाय. दादा, कसं काय नियोजन आहे अंजीरचं? कुणाबरोबर दिसेल पळताना?
अंजीर आज आहे मोर्यावर.
मोर्या बरोबर. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. माणिक. आणि पलीकडची पॉकलँड आणि सुंदर. ब- दावणच आणली काय सगळी? होय, तिकडं अरे बरीच बैल आणल्यात राव. पलीकडच्याचं नाव काय? लक्षा. अं, लक्ष्मणराव आणि लक्षा. बरं बरं. आणि किती जण आलाय तुम्ही सगळी? पंचवीस जण. एवढी मोठी टीम आणि सगळी घरची दा घरची दावण आणली काय सगळी? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना.